तर सिद्धू आमचा ना होळीला खूप लेट झाला. लाईट, आमच्या लाईटीचा प्रॉब्लेम काय झाला काय माहिती का, लाईटच नाही आमच्यात बघा.
हो.
आणि आता नारळ राहिला होता, नारळ फोडायचा, आता नारळ फोडायला लागला सिद्धार्थ. ए बोंबल की बाबा, आज बोंबल, आज बोंबलायचा दिवस असतो. हा तू आहे, तू वरड. ए कार्तिक, हा ओके. सिद्धू तू वरड. सिद्धूने फोडला नारळ. तर अशी आमची मस्तपैकी होळी झाली. तर होळीला खूप उशीर झाला. तर होळीला का उशीर झाला? तर बघा आमच्या घरात लाईटीचा उजेडच उजेडले ओका दिसला का? इकडच्या सगळ्या शेजारच्या लाईटी आहेत, पण आमच्या लाईटीला काय झाले काय माहिती. तर स्वयंपाक अर्धा निम्मा झाला, म्हणजे पोळे ती देवाचं नैवेद्य करून घेतलंय.
ती डाव्याच हाताने सगळं काम करतो. बरं चल. असू दे.
हा शीतल काकूला येड्यात काढतो, कळत नाही का?
तुम्हाला दे की खोबरं.
धरतो असं इथं. 5 मिनिटं येऊ दे.
अगदी का?
चालू आहे व्हिडिओ.
नाही, 2 रुपये चिल्लर टाकली.
टाकली नाही का?
नाही टाकली, टाक बाबा दोन तीन.
एक रुपया टाक, तू आणायला गेलती ना आतमध्ये?
नाही दिले पैसे मला कोणी.
नव्हता का आतमध्ये? हा, नवीन फोन कुठे आहे बघा, नवीन फोन घेतला, आतमध्ये आहे फोन. तूच ठेवला तर तूच घेऊ. बरं असेल आता काय फोटो काढतो त्याच्यात संध्याकाळचा. लाईट नाही काय नाही आपले. ए, बस आता.
टाकलीला तर कसलं वाजू वाजू केलंय गा बाई.
टाकली. टाकली.
अरे मोठी मम्मीची आहे ती.
मम्मी वरून आणलंय.
हा तरी पण मोठी मम्मीच आहे.
पण त्याने वरून आणलंय ना.
जाऊ दे मग, मग फोडा. माझ्याकडे म्हणले तिथं वाजवली.
काय झालं माहिती का, वाटण बिटण वाटलं म्हणजे भाजून वगैरे ठेवलं की लाईट गेली. मग काय करायचं, दिवस तर मावळला, होळीला नैवेद्य दाखवायचा. लाईट नेमकं आमच्या लाईटीला काय झालं काय ते आता 8 वाजले, आता लाईट आली. मग मी काय केलं, पोळ्या केल्या, भजी केली, कुरड्या केली, तळली ती आणि देवाला नैवेद्य दाखवायचं फक्त. मग बाकीचं सगळं झालं होतं, फक्त भाजी राहिली होती करायची. मग येळवणीची असते ती फक्त लाल मिरची पावडर वगैरे टाकून तडका दिला त्याला आणि तेच नैवेद्यावर ठेवलं. आणि आता हे आमच्यासाठी भाजी करायला लागले. तर आहोंनी आम्हाला मोबाईल आणला, त्यासाठी त्यांच्यासाठी खास वाटण चालले पाट्यावरचं. म्हणलं जरा चमचमीत छान मस्तपैकी करावं.
तर काय नाही, व्हिडिओ आलाच नाही आज सकाळपासून. तर आता हे सगळं सकाळपासून ते संध्याकाळीपर्यंत पुरणपोळीचा नैवेद्य जेवण केलेलं ते सगळं मी उद्या सोडणार आहे. तर आता आतला स्वयंपाक पण झालेला तुम्हाला दाखवते. माझं वाटण झाले, आतमध्ये जाऊ आपण आता. आता छान पाट्यावरचं मस्तपैकी येळवणीची आमटी करणार आहे मी. तर छान असं वाटण बिटण बाकीचं झालेलं आहे, म्हणजे डाळ बीळ पुरणाच्या ह्याच्यात चाळणीत वाटली. आता हे वाहिलेलं होतं.
ऑर्डर टाक.
तर ऑर्डर टाका पटापटा पटापटा तुम्ही लवकर. तर व्हिडिओ येईलच आपला आता. आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण सकाळीच उद्या 8 वाजता सोडणार आहे मी आता.
ऑर्डर कशाची?
हां,
ऑर्डर कशाची?
ऑर्डर कुरडई पापडी, ज्वारीच्या पापड्या, उडदाचे पापड, मटकीचे सांडगे, पण अजून वाफीवरच्या पापड्या, पण अजून काय हे आपलं कुरडई पापडी ही चालले. आता छान वाटण वाटलेलं आहे बघा मस्तपैकी. आमटी छान आता होईल. तर कुणाकुणाला पाट्यावरची आमटी आवडती बघा आता. तर पाटा पण आणलेला आहे असा मस्तपैकी. लाईट नसली असली तर उपयोगीला होतो ना पाटा, त्यामुळे टाकून नाही दिला आम्ही, ठेवलाय. तर इथं पापड आहेत आणि इथं छान असे मस्तपैकी भजी आहेत. तर आत वर वर दाखव इकडं पोळ्या झाल्या. तर ह्यात मी छान अशा पोळ्या केलेल्या आहेत. तर 4-5 चपात्या केलेल्या आहेत. तर ह्यात अशी मस्तपैकी पुरणपोळी केलेली आहे. तर पुरणपोळी मला येते का बघा, छान झाली का नाही पुरणपोळी. तर आता हे झालं. आता काय करते, भाजीला फोडणी टाकते. तर इकडे दादू चला, मस्तपैकी छान वाटण वाटलेलं आहे. तर अशी येळवणीची घट्ट भाजी काढलेली आहे ह्याच्यात बघा. आता पळी माझी भांड्यात आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. खूप उशीर झालेला आहे. तर दीदी पण भूक लागलेली आहे आणि मला पण खूप भूक लागलेली आहे. 8 वाजलेले आहेत, जेवायचा टाईम झालेला आहे आपला. तर काय लाईटीमुळे उशीर झाला. वाटण सगळं पोळ्या बिळ्या करून घेतल्या. चला म्हणलं आता काय लाईट यायची ही नाही, पण आली लाईट तेवढ्यात. मी वाटायला घेतलं आणि लाईट बाहेर आली. चला म्हणलं ह्यांना पण वाटणाची येळवण्याची आमटी पाट्यावरच वाटून करायची होती आज, त्यामुळं. अरे देवा, कढीपत्ता कुठे गेला आहे? पहिला कढीपत्ता लागतो मला आमटी भाजीला. तर येळवण्याच्या आमटीला मी काही नाही टाकत, फक्त 1-2 कांदा भाजून टाकते, खोबरं भाजून टाकते आणि आपला हा काळा मसाला घरचा आणि थोडीशी लाल मिरची पावडर एवढंच टाकते, मी नाही टाकत जास्त काय ते. तर छान आता मिरची पावडर टाकते, सासूने दिलेला मसाला येतो, कढीपत्ता टाकते आणि पटकन भूक खूप भूक लागली. दुधात जाईल फोडणी लगेच. खाली घ्यायचं दूध, दूध पोळी खाण्यासाठी.
पाट्यावर वाटण जरी वाटलं ना तर खूप भाजी मिळून येते छान, असं लई टाकावं बी लागत नाही मटेरियल जास्त. तर आता हे थोडंसं तेल वरते, तेल कमी पडल्यागत वाटतंय मला थोडं. आमटी कांद्याची थोडंसं मी झणझणीत करणार मस्तपैकी. कढईतला मसाला दाखवत परतलेला तिथून दाखवतो. छान परतला आपला मसाला असा मस्तपैकी झालेला आहे. तर आता मी देते फोडणी. छान वास पण सुटलाय. झाली अळूची भाजी आपली. आज चाललं होतं छोले आणि हेच करावं पुरीन ते, पण नको बोललं, वर्षाचा सण आहे आणि नाट नको लावायला. पुरणपोळी तर शक्यतो खात नाही, पुरणपोळी फक्त हिंदवीला आवडती आणि ह्यांनी काय एक थोडी जर खाल्ली तर. मला पण पुरणपोळी आवडत नाही, आम्हाला फक्त भाजी आणि भात, आमटी भात आवडतो. ह्यातला येळवणीची आमटी असते ना ते. आमटी गरम करते, पाणी जरा थोडं. चालूच आहे व्हिडिओ दादू. हा बस तर मग आता झाला स्वयंपाक, बसलो जेवायला आता.
ए लाल्या गोल्या.
जाऊ दे म्हणू दे, म्हणलं ना जेवताना का तिच्या नादी लागतं, मला काय कळतच नाही तुमचं खरंच. ह्याच्यात देऊ भाजी का वाटीत देऊ भाजी तुम्हाला?
ताटली नाही होय.
मग ही ताटलीच आहे की.
तसली असती का ताटली?
मग कसली द्यायची दादू? तिथली गोल ताटली दे रे पप्पाला मोठी. फक्त इथे ताटाखाली चाळणी खाली आहे, चाळणी खाली. हा त्याच्यात वाटीत वाटी असेल आहे का?
लहान ताट आहे ती.
खाली एकात तर एकात दे, खालचं
सर्जा वाघ्या.
सरच्याने वाघ्या कुठे आता?
झाले नाहीत का पोरं जेवायला?
ह्यात देऊ का तुम्हाला?
हा, तसली ताटली म्हणतात त्याला.
हे ताटले
ते वरच नको देऊ.
कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर तरी देऊ का थोडी?
तू काय लाले भजी?
मम्मी सांग ना.
बरं ठीक आहे, तुझं नाव काय आहे मग? तुला हिंदवी म्हणायचं का लाले नाही म्हणायचं? हे बोलव की वाघ्याला, सर्जाला, त्यांना दाद्या. का मला भाकर आणि चपाती, मला भाकर पाहिजे.
जरा चला. भाकर सकाळची शिळी आहे, मिरचीचा ठेचा घ्या.
हो, शिळी खाऊ आम्ही, काय अडचण नाही. आम्हाला काहीच नसतं, शेतकऱ्याला सणसूद नसतो.
हो, सणसूद नसतो.
शेतकऱ्याची पोरं.
तर छान मस्तपैकी पुरणपोळी केलेली आहे, मिरचीचा ठेचा आणि भाकरी त्यांनी घेतली. सकाळची शिळी, त्यांना चपाती आवडत नाही. येळवणी आमटी, येळवणीच्या आमटीत पोळी का नाही खायची? आणि मग गुळवणी कशाला घेतली?
पोळी खाल्ल्यावर पोटात दुखतं.
हा का?
भाकरी आपली.
बरं, मला तुम्ही मोबाईल का बरं लगेच आणून दिला, न सांगता न बोलता?
मी नाही घेतला मोबाईल.
मग हप्ते तुम्हीच फेडणार ना?
ते तुमचं तुम्ही ते मोबाईल, तुमचा बिझनेस, तुमचं तुम्ही बघा.
हा. हा. नाही, खास त्यांनीच मोबाईल आणून दिलेला आहे. तर मोबाईल आणून दिलाय, पण आता म्हणतात तू हप्ते फेड. 30,000 रुपये, 60,000 रुपये मी रोख दिल्यात ह्यांना. मी 30,000 रुपये द्यायचे आणि 3-3 हजार रुपये ह्यांना देऊन टाकायचे, कारण हप्त्यावर महाग मोबाईल लागल. त्यांनी कॅश भरली, तुम्हाला 60,000 रुपये द्यायचे म्हणतात. तर ठीक आहे, देऊ म्हणलं, जाऊ द्या. तर चला मग, लई दिवसांनी माझ्या व्हिडिओमध्ये आले तर.
तू कमवायला लागली, तुझा तू मोबाईल घेतला, तू आम्हाला विचारलं का? नाही, पण ठीक आहे.
काय आणि मोबाईल कोणी आणलाय?
तू.
हा, मोबाईल कोणी आणलाय? हडपसरवरनं जाऊन तुम्हीच आणलाय ना?
हडपसरला घेतलाच नाही तिथं हडपसर.
आणि मग कुठून घेतलाय? मला माहित पण नाही. त्यांनी खरं सांगा, मी आणलाय मोबाईल का तुम्ही आणलाय?
तू, सिद्धार्थ, हिंदवी आणि तू गेलती आणि अजून कोणता तरी दोघं तिघं होत्या.
नाही हो, खोटं बोलतात ती. त्यांनीच फोन आणून दिलाय आणि सगळं सांगितलंय त्याच्यात.
काय काय गिफ्ट मिळालंय का हिंदवी? काय काय बरंच काय काय वस्तू आणल्यात ना? त्यांना नाव सांगितलं होतं ना?
तर चला या जेवायला. हा,
नाव सांगितलं होतं ना त्यांना माझं? दादा, नाव सांगितलं होतं ना माझं?
नाही हो, नाही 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 नाही.
सांगितलं होतं ना?
हा.
सिद्धू, पप्पाने आणलाय ना फोन?
नाही, तो आणलाय.
नाही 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 ओ, मी काय नाही, मी तुमच्याशी खोटं बोलणार नाही.
किती आहे ते चाललंय का पण ते कुरड्या पापड चाललेत का?
त्यांनी
ऑर्डर देतात का पण?
देतात देतात, चालतात, बरेच चालतात. आता नवीन मोबाईल आलाय, क्लिअरिटी भारी आला तर मग तर सारखं येतात.
मला तर काय कळत नाही. मोबाईलचा आणि त्याचा काय क्वालिटी तुम्ही द्या लोकांना. क्वालिटी तुम्ही लोकांना दिली तर लोक तुम्हाला ऑर्डर देतात ना. क्वालिटीचा विषय
क्वालिटी एकच नंबर आहे आमच्या मालाची.
मला अर्धी पोळी द्या.
मोबाईलचा काय संबंध ना?
मोबाईल बी चांगला लागतो क्लिअरिटीला, आहे का ना हो?
अर्धी पोळी द्या.
अर्धी पोळी देऊ. तर या जेवायला मस्तपैकी पुरणपोळी केलेली आहे, छान भजी केली आहेत, पापड्या तळल्यात. तर सर्वांना.